उत्पादकांनी आणि पैसे खात्यावर देण्याची नियम आहे.
वास्तविक वार्षिक साधारण सभा ही सभासदांचे प्रश्न समजून घेऊन त्यांच्यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी वार्षिक साधारण सभा आहे.
त्यांनी योजना चालू करण्यात आपले कागदपत्र करून
आता या वार्षिक साधारण सभेत गोंधळ करून सत्तेचा निकाल लागत नाही.
गेल्या वर्षी 110 कोटी चालू वर्षी संघाने दूध काढले असताना दूध दर फरक
सत्तेचा निकाल हा निवडणुकीमध्ये लागतो. दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही.
कमी
त्यामुळे दूध उत्पादकाच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे.
1 कोटी 80 रुपये आर्थिक वर्ष
वास्तविक ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातो त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाहीत.
दुधासाठी 2.5 रुपये असून दुधारी रक्कमेची 25 रुपये 25 पैसे
आणि मला वाटतं आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल याचा, जनरल बॉडीमध्ये याचा फैसला होत नाही, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
उल्लेख.
विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांकडून बोगस पास वाटले गेले असा आरोप विरोधी गटाच्या
गोकुळ संस्थेचे उल्लेख दरवर्षी अखेर 160 असताना चालू वर्षी 142 कोटी आपण माहिती द्यावी.
हे बघा, बोगस आहेत काय खरे आहेत याला तपासायला काही इथे यंत्रणा नाही. त्यामुळे हे जर माहिती होतं तर मग कशाला आपण करायचे, निवडणुकीतच दाखवायचं ना काय करायचं ते.
संघाची कमी झालेली दूध असताना
विरोधकांकडून बोलू देत नाही आपल्याला असा आरोप केला जातो.
संघाचे अंदाजे 91 कोटी रुपयाची असल्याचं केवळ संघाच्या स्थापनेपासून ती
नाही, बोलण्यावर सवालच नाही. ज्या पद्धतीने त्याला ते बघितलेलं आहे शांत. आता उद्या बँकेत येऊन बघा आमच्या आपण
की संघाला गाईचं दूध जगात आज एकूण
पशुवैद्यकीय महाविद्यालय गोकुळच्या पैशातून का असा
शासनानं मदत करा. आता आपल्याला कधी काय ठराव केला, शासनाने यावेळेला धोरण बदललं.
मंदिर असल्या कारणामुळे स्टॉक तो हा स्टॉक
संस्थेला किंवा खाजगीला पशुवैद्यकीय महाविद्यालय काढण्याची परवानगी दिली तर शासनानं मदत केली तर हे गोकुळ काढणार आहे, कोणाला खाजगी माणसाला चालवायला देणार नाही असा ठराव केलेला आहे.
संघाच्या महासंघाच्या सन 23 अखेर सहकारी संस्थेच्या वतीने 256 कोटी असताना चालू वर्षी 252 कोटी
पण ज्या दूध संस्था वाढवल्या गेलेल्या आहेत त्या कागदोपत्री वाढवल्या गेलेल्या आहेत, मात्र संकलन वाढलं गेलं नाही.
एकूण 6.75 कोटी गाईच्या दुधामध्ये वाढ झालेली आहे आणि 1.25 कोटी लिटर ही म्हशीच्या दूध मध्ये वाढ झालेली आहे.
अंदाजे 7 फरक आलेला आहे. शेअर्स वर्गणी पैसे शेअर्स वर्गणी पैसे होते, पण वर्गणी जमा केले.
आणि आम्ही सत्तेमध्ये येताना शब्द दिला होता, 2 रुपये प्रति लिटर गाईच्या म्हशीच्या दुधात दरवाढ करू.
4,00,000
जवळजवळ 11 रुपये ही गाईच्या दरात दरवाढ झाली आणि 7 रुपये म्हशीच्या दरात वाढ झाली.
संघाच्या चालू मात्रा यावर्षी 91 कोटी रुपयाची वाढ झाली असून माहिती असता त्यांच्या तपशील व चालू झालेल्या अहवालात देण्यात यावे.
आता संपूर्ण देशामध्ये 33 रुपये गाईला दूध दर देणारा कुठलाही दूध उत्पादक संघ नाही. हा Gokul Sangh आहे.
संघाच्या चालू मालमत्तेत वाढ असून संघाचे दूध मुक्ती व लोटामध्ये साठ्याची वाढ झाली असून त्याची माहिती ऑफिसमध्ये मिळू शकेल.
अधिक 5 रुपये शासनाचं अनुदान, 38 रुपये गाईचं दूध आहे. आता तोटा सहन करून हे गाईचं दूध संघ घेते.
व्यापारी पत्रक 4 मध्ये 31/3/23 अखेर शिल्लक 228 कोटी 7 कोटी अखेर शिल्लक दिसत असून 31/3/24 अखेर ते 31/34 कोटी रक्कम दिसत असून हा फरक काय खुलासा करावा.
त्याशिवाय म्हशीच्या दुधामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संकलनात आणि विक्रीत वाढ झाली आहे. आमचं 20 लाख लिटर संकलनाचं स्वप्न लवकरच साकार होईल.
व्यापारी विभाग 4 मध्ये 31/3/25 जानेमध्ये
विरोधकांची रिक्षाकार आलेली कसं
नाही, माझं काय म्हणणं आहे, शांतपणानं वार्षिक साधारण सभा हा सत्ता कुणाचा घेणारी ही सभा नाही.
228 अल्पभूधारक 143 अल्पश्रेणी 120 एका बरोबर आहे. दोन्ही आरबान हे प्रकरण एकसारखी आहे असं कुठलाही नोंद नाही.
ही सभा दूध उत्पादकांच्या अडचणी सोडवणं, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, त्याचे निरसन करण्यासाठी आहे, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.
सामान्य रूपात 7 कोटीची उपचार झाल्याच्या म्हणून ह्या गोष्टी समाज झाल्या असेल ती नोंद घ्यावी.
ठेवी मोडले जातात देखील त्यांनी आरोप केलेला आहे.
स्वामी समर्थ
हे बघा, गाईचं दूध हे प्रचंड प्रमाणात घेतलं जातं, हा व्यवसाय आहे.
जनावर झालेल्या या रोगाच्या वाढत्या प्रमाणावर काय उपाय केले?
गाईच्या दुधाची पावडर ही केल्यानंतर पैसे घ्यावे लागणार, पैसे द्यावे लागणार.
कोणती उपाय थायरॉइड मागणी बोलल्याप्रमाणे प्रतिबंध उपाय म्हणून संघाचे सर्व
आपल्याला माहिती नसेल किती प्रचंड प्रमाणात गोकुळचा व्यवसाय आहे.
गोकुळच्या स्थापनेपासून दर चांगला आहे.
प्रकारच्या जनावरांमध्ये भौतिक निर्मूलन व घोषित गोळ्या आयुर्वेदिक औषधाचा दोन्ही गोष्टीचा आपण समाज केल्यामुळे तो मोफत केल्यामुळे त्या दृष्टीने आपण
गोकुळच्या स्थापनेपासून दर चांगला आहे. मग तुम्ही काय केलं? जादा दिला, तुम्ही काय केलं?
आम्ही दिलं 6.75 कोटी लिटर दुधामध्ये वाढ झाली. म्हशीच्या दुधामध्ये 1.25 कोटी लिटर वाढ झाली.
2.5 हजार जनावर उपयोग करतो होत नाही मुंबईची जागा घेऊन
7 रुपये वाढ दिली म्हशीच्या दुधाला, 11 रुपये दिली गाईच्या दुधाला. हे आम्ही काम केलं. मुंबईची वाशीची जागा घेऊन तिथे नवीन शीतकेंद्र केलं आपण फार मोठ्या प्रमाणात. आता सोलरचं करतोय, आता त्यामध्ये प्रचंड प्रमाणात हा काम करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
सध्या वापरात याला वीर योजना याचा वापर करण्यासाठी.